समजवण्यासाठी टाईम लागतोच, इतकं इझिली हां ठीक आहे ठीक आहे कर असं कोणी म्हणत नसतं. श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग सर्वांना. मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत एक recipe शेअर करत आहे. सध्या मटारचं सीझन चालू आहे सगळे आणि संपत आलेलं आहे सीझन, पण मी ना आत्तापर्यंत मटारचे पराठेच बनवलेले नव्हते. म्हणलं आज नाश्त्यासाठी वैभवीच्या टिफिनसाठी देखील होईल म्हणून बनवायला घेतली, त्याचीच recipe तुमच्यासोबत देखील शेअर करत होते. तुम्ही पाहत आहात मटार ना मी फक्त एक ते दीड मिनिटांसाठी ना पाण्यामध्ये शिजवून घेतलेले आहेत. उकळत्या पाण्यामध्ये टाकले, एक ते दीड मिनिट फक्त त्याला शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा मी इथं कांदा बारीक कट करून घेत आहे. तुम्ही इथं कांदे दोन पण वापरू शकता. त्यानंतर मटार ना थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून ना थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपण याला, म्हणजे अशी भरड बनवतो ना त्या पद्धतीने आपण याला फिरवून घ्यायचं आहे. सकाळी सकाळी जर का असं पोटभरीचा नाश्ता जर का बनवून दिला ना लवकर भूकसुद्धा लागत नाही आणि टिफिनला देखील असं एकाच पदार्थामध्ये होऊन जातं, असं भाजी सेपरेट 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 बनवण्यापेक्षा. आणि माझ्या घरी आवडतात असे पराठे, त्याच्यामुळं बनवत असते मी अधूनमधून मटारचे पराठे, आलू पराठे, कोबीचे पराठे. आता तेलामध्ये ना मी थोडीशी जिऱ्याची फोडणी केलेली आहे आणि कांदा टाकून थोडासा परतवून घेतला. कांदा थोडासा मऊ झाला ना आलं लसूणची पेस्ट टाकली आणि त्यानंतर ते छान परतून झालं ना आपण मटार जे बारीक करून घेतले होते ते टाकलेले आहेत. आणि जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात लाल तिखट, हळद, धने पावडर, चवीनुसार मीठ मिक्स केलेलं आहे. आणि याच्यातलं मॉइश्चर थोडंसं कमी होईपर्यंत एक ते दीड मिनिट आपण इथं परतवून घ्यायचं आहे फक्त. इथं तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं मसाले टाका, गरम मसाला वगैरे कोणते पण मसाले तुम्ही टाकू शकता. पण मला ना प्युअर अशी म मटारची चव हवी होती, मग ते जास्त मसाले टाकले ना ती मटारची चव कुठंतरी अशी म्हणजे त्या मसाल्यांमध्ये ना अशी मटारची चव पाठीमागं राहते, म्हणून मग मी जास्तीचे मसाले नाही वापरले इथं. त्यानंतर तुम्ही पाहिलं एक मध्यम आकाराचा बटाटा ना मी उकडून घेऊन याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. बटाटा मिक्स केल्याने ना छान बाइंडिंग येतं आपल्या पराठ्यांना, चव तर नक्कीच छान येतेच येते. त्यानंतर पिठाचं म्हणजे कणिक ना मी अगोदरच मळून ठेवलेली होती. तुम्हाला जर का हवं असेल ना इथं कणिक मळताना पण तुम्ही याच्यामध्ये थोडासा ओवा टाकू शकता, चिली फ्लेक्स टाकू शकता किंवा कसुरी मेथी टाकू शकता. वेगवेगळ्या फ्लेवरचे ना याच्यामध्ये तुम्ही इनोव्हेशन करून बनवू शकता. मी आत्ता इथं साधं सिम्पलच बनवून घेत आहे. आणि सिम्पल मग आपण जसे आलू परोठे, आलू पराठा वगैरे बनवतो, पुरणपोळी जसं बनवतो त्या पद्धतीने फील करून घेतलेलं आहे. आणि हाताने ना पहिल्यांदा थोडंसं असं स्प्रेड करून घ्यायचं, सगळीकडे पसरवून घ्यायचं आणि अगदी अलगद हाताने लाटून घेऊया आपण याला.
अजिबात फुटत नाहीत, बाहेर वगैरे येत नाहीत. जर का तुम्हाला वाटत असेल थोडंसं बाहेर येते सारण, थोडंसं म्हणजे बटाटा किंवा छान मॅश झाला नसेल तर थोडं थोडं वाटतं ना असं बाहेर येतं का, त्या ठिकाणी थोडंसं पीठ टाका आणि वरून लाटून घ्या. तुम्ही पाहत आहात अगदी पातळसर असं लाटून घेतलेलं आहे मी, पूर्ण सारण विजिबल दिसत आहे. मंद गॅसवरती ना तूप टाकून अगदी खरपूस असं शेकून घेऊया. बटर लावा, तेल लावा, काहीही लावा. माझ्याकडे सध्या तूप आहे भरपूर प्रमाणामध्ये म्हणून मी तूपच लावते. आणि पराठ्यांची मजा ना मजा ना तूप लावल्यानंतरच अगदी डबल टिबल होऊन जाते. आणि तूप बनवतानाच थोडंसं लोणी देखील मी सेपरेट काढून ठेवते, पराठ्यांसोबत खायला ना मस्त लागतं आणि आवडतं, विशेष म्हणजे वैष्णवीला मला वगैरे.
तुला नाही का?
त्याच्यामुळं ते लोणीसोबत वैष्णवीला दिले नाश्त्यासाठी पराठे मी. तिच्या आज एक्झाम होते. त्यानंतर वैभवी चालली होती, तिचा टिफिन भरून घेत होते.
वैभवी दोन देऊ? हा.
तिच्यासाठी पण हे पराठे आणि त्याच्यासोबत आपण परवाच नाही का टोमॅटो केचप मी घरातच बनवलेला होता, तो टोमॅटो केचप तिला टिफिनला देऊन देत होते. मुलांना प्रत्येक वेळेस भाजी चपाती तेच तेच म्हटलं का नाही कंटाळवा कंटाळा आल्यासारखं करतात ते, नको वाटतं त्यांना तेच तेच सारखं खाण्यासाठी. मी आत्ता व्हॉइस ओव्हर करताना हे बोलते तर वैभवी मला थम्सअप करून दाखवते, हां बरोबर आहे म्हणून. खरंच आवडत नाही त्यांना ते असं असं कधीतरी वेगवेगळ्या पद्धतीने खाऊ घालू शकतो आपण त्यांना. त्यामुळं तुमची मुलं जर का स्कूलला जात असतील तर ही recipe एकदा नक्की तुम्ही ट्राय करा. वैभवीला आवडलेली आहे म्हणजे सगळ्यांना आवडेलच ही, सगळ्याच मुलांना.
व्ही I P नाही.
त्यानंतर काही नाही, मग आता थंडी संपत आलेली होती, ऊन छान पडत होतं, तर मग जेही काही स्वेटर काढले होते मी थंडीमध्ये ते सगळे स्वेटर आज धुण्यासाठी काढून घेतले, कारण ऊन छान पडते तर आता वाळतील छान म्हणून. त्यानंतर या टेबलवरती आमच्या वैभवीचा पसारा करून ठेवलेला असतो. काही नाही, तो पसाराच आवरून घेत होते. थोडंसं क्लिनिंगचं काम चालूच असतं नाही का, हे कधी न संपणारी ड्युटी आहे आपली. आणि त्यातच मग थोडंफार आपण चेंज करत राहिलं ना थोडंसं बरं वाटतं, प्रसन्न वाटतं. थोडंसं बेडशीट चेंज करा, थोडंसं टेबलवरती जे काही ठेवतात ते चेंज करा. इथं ना वैभवीचे हेअरबँड आहेत सगळे, उगं इथं तिथं पडलेले असतात आणि जे हे कपाटामध्ये वरती हँगर असतात ना तिथं सगळे एका लाईनमध्ये अगदी मस्त प्रमाणात राहतात. आपण घरातलं सगळं आवरत असतो, मुलांना हवं नको ते सगळं काही पाहत असतो, घर छान दिसावं म्हणून सगळं जिथल्या तिथं ठेवत असतो. त्याच पद्धतीने ना आपली आणखीन एक जबाबदारी बनते की आपण आपली देखील तितकीच काळजी घेतली पाहिजे. आपण देखील किती छान दिसतो, आपण कपडे कसे घालतो, कसे राहतो, कसे बोलतो याकडे देखील आपलं लक्ष असलं पाहिजे. आणि आपण जितकं आपल्या स्वतःला म्हणजे छान वाटेल, आपण छान दिसेल असे कपडे वगैरे आपल्या आवडीचे घालतो ना, त्यावेळेसच आपण आपल्याला खूप जास्त आवडतो. आणि ज्यावेळेस आपल्याला आवडेल असं आपण करतो त्यावेळेसच आपण जास्त खुश असतो आणि तेव्हाच आपण पूर्ण घराला देखील खुश ठेवू शकतो. हाय, नमस्कार सर्वांना. झालेलं आहे मग आत्ता माझा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. सकाळी मुली वगैरे गेल्यानंतर सगळं क्लिनिंग ते झालं माझं. आणि त्यानंतर नाही का काही एवढं गप्पा मारायला अशा घेतल्याच नाही मी. त्यानंतर आत्ता म्हणजे आता कसं टिफिन बनवत नसल्यामुळं ना दुपारचा स्वयंपाक थोडं निवांतच बनवत आहे. आत्ता बनवले चपाती, घेवड्याची शेंग, डाळ तडका बनवले, जिरा राईसला थोडं फोडणीला टाकते मी. म्हटलं व्लॉगला व्लॉगची आपण सुरुवात केलेली होती तर एंड पण करावा म्हटलं. आणि वैष्णवी पण आत्ताच आलेली आहे, जेवण करते तिने. तिचा आज पेपर होता. कोणता होता का आज? फिजिक्स. फिजिक्स फिजिक्सचा एक्झाम होता तिचा आज. हे हे जे गुलाबजाम अगोदर शाळेच्या बाहेर भेटत होते पहा, किती जणांना आठवतात हे गुलाबजाम, हे आणलेले आहेत. पण हे म्हणजे घरी नाहीत आणलेले. आमच्या इथं ना एक डॉगी आहे, तो ना फक्त आणि फक्त हे गुलाबजामच खातो, दुसरं काहीच खात नाही. त्याच्यासाठी ना त्याच्यासाठी आणलेले आहेत मग हे गुलाबजाम. पेन आणलं का पप्पांनी? पेन आणलेले आहेत त्यांना जे लागतात का लागते की. आणि हुक आणलेले आहेत. आता हे हुक का बरं आणलेत ना ते मी सांगते नंतर. आपल्याला पाहिजेत मला, कारण खिळा मारू शकत नाहीये ना, त्याच्यामुळं हुक पाहिजेत मला. आणि इथं मग संध्याकाळच्या वेळेस ना वैभवी स्कूलमधून आल्यानंतर तिला फ्रेंच टोस्ट खायचे होते, जे स्वीट असतात ना ते बनवले होते मी तिच्यासाठी. फक्त अंड्यामध्ये अंडं, दूध, थोडासा व्हॅनिला इसेन्स, साखर टाकून छान फेटून ना त्याच्यामध्ये ब्रेड डिप करून तुपावरती छान शेकून घ्यायचा किंवा बटरवरती. इथं वैभवीचं रिॲक्शन पाहतो मी. खाऊन सांग कसं झालंय ते. पोळल व्हिडिओ तर स्टॉप करतो बरं का, कॅमेरात येत नाही आहे इकडं तर.
I like it. हे चांगले परत करते. ब्रेड संपले तर.
ब्रेड संपले, दीदीला पाहिजेत ते. ते वैभवीला स्वीट हवे होते तर वैष्णवीला तिखट पाहिजे होते. मग अंड्यामध्ये हळद, तिखट, धने पावडर, थोडेसे जे मसाले आहेत ते टाकून ना त्यामध्ये ब्रेड डिप करून वैष्णवीला म्हणजे असं फ्राय करून दिले. आणि त्यानंतर मी माझ्यासाठी थोडासा आलं टाकून चहा बनवून घेतला. हॅलो, चला तर मग हे होतं आजचं आपलं सकाळचं रुटीन. रुटीन नाही म्हणता येणार, वैभवीला टिफिनसाठी एक recipe बनवलेली होती, तीच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि नेहमी आलू पराठे तर बनवतोच, तर मटारचा सीझन संपायच्या अगोदर ना ही recipe एकदा ट्राय करून पहा. छान झाले होते पराठे, अगदी मस्त झालेले होते. काही नाही, मग कालचा तर गुरुवारी तर काही शूट केले नाही मी, कारण दुसरा गुरुवार होता ना माझा उपवास, दुसरा गुरुवार होता, पूर्ण दिवस पूजा पुनस्कारमध्येच गेला. आज शुक्रवारच्या दिवशी हे सगळं शूट केलेलं आहे मी. त्यानंतर ना मला हे एक बोलायचं होतं की त्या दिवशी नाही का मी सोळा वर्ष घराबाहेर न गेलेली, सतराव्या वर्षी सोशल मीडियावरती मी का आले म्हणून मी तो व्हिडिओ पोस्ट केलेला. त्याच्या खाली पण ना मला एक दोघींचे कमेंट आलेले आहेत की ताई मी पण चॅनल सुरू केलेला आहे, माझ्या पण घरची परिस्थिती सेम हीच आहे, किंवा मग चॅनल तर सुरू केलं आहे, व्हिडिओज तर अपलोड करते, पण मग रेसि पण मग हे मिस्टरांना हजबंडला सांगण्याचं अजिबात धाडस होत नाही आहे, चॅनलचं नाव ना, एक सेकंड एक सेकंड मी तुम्हाला चॅनलचं नाव देखील सांगते. हां, त्या चॅनलचे नाव आहेत, एका चॅनलचं नाव आहे क्रिएटिव्ह गृहिणी आणि एका चॅनलचं नाव आहे एक आई एक मुलगी. त्याने देखील मला तेच सांगितलं की म्हणजे चॅनल सुरू केलं आहे पण मिस्टरांना सांगण्याचं धाडस होत नाही म्हणून असं सेम परिस्थिती आहे असं सांगितलेलं आहे त्यांना. तर म्हणजे एक सांगू वाटतं मला की की तुम्ही जोपर्यंत घरामध्ये न सांगता असं भीती दडपणाखाली काम करता ना तोपर्यंत तुम्ही तुमचे शंभर टक्के देऊन काम करूच शकत नाही. कारण मी त्यातूनच गेलेली आहे. म्हणजे एकतर आपण हा असा विचार करतोय म्हणजे आपला स्वभाव कसा असतो की आपण कोणाला खोटं बोलूच शकत नाही, कोणाला फसवूच शकत नाही, असा हा आपला स्वभाव असतो. त्याच्यामुळेच आपण हा असा विचार करतो. म्हणून मग मी तुम्हाला कमेंटमध्ये पण सांगितलेलं आहे, पण इथं पण आणखीन एकदा सांगू इच्छिते मी. म्हणजे अजून जरी कुणी माझ्यासारख्याच जर का व्हिडिओ पाहत असतील ना त्यांना थोडीशी मदत होईल. म्हणजे तुम्ही एकदाच सांगून टाकून रिकामं व्हा, एकदाच आर किंवा पार ते टांगती तलवार ना डोक्यावर घेऊन काम अजिबात होणार नाही. त्याच्यामुळं एकदाच सांगून टाका. जेव्हा तुम्ही सांगून टाकाल ना घरामध्ये सगळ्यांना तेव्हाच तुम्ही ना अगदी मोकळेपणाने तुमचे शंभर टक्के देऊन तुम्ही तुमचं काम करू शकता आणि मग पहा सक्सेस अजिबात दूर नाहीच आहे. त्याच्यामुळं मी तर तुम्हाला म्हणजे हेच सांगू इच्छिते माझ्या अनुभवातून की सांगून टाका तुम्ही प्रेमाने विश्वासात घेऊन ना सांगून टाका. हां, काही नाही, मग इतकंच बोलायचं होतं मला. जे काही बोलले ते मी फक्त माझ्या माझ्या अनुभवातून बोललेली आहे. असं काही मला पण खूप जास्त ज्ञान आहे असं अजिबात नाही आहे. हे म्हणजे तुम असं समजू नका की की तुम्ही सांगितलं तर लगेचच त्यांनी ऐकले आणि लगेचच तुम्हाला हां ठीक आहे ओके कर म्हणले असं अजिबात होत नसतं. मी जे तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले ना, हां मी माझ्या मिस्टरांना सांगितलं आणि माझे मिस्टर म्हणले की हां करतेस ना ठीक आहे ठीक आहे कर, हे जे मी तुम्हाला म्हणले ना ते ठीक आहे ठीक आहे इतकं पण इझिली नव्हतं. पण मग मी व्हिडिओमध्ये काय सांगणार ना, म्हणजे इतकं थोडंच सांगू शकते, मग ते थोडंफार समजवण्यासाठी टाईम लागतोच. इतकं इझिली हां ठीक आहे ठीक आहे कर असं कोणी म्हणत नसतं, पण ते होतं हळूहळू ना होऊन जातं. तुम्ही ट्राय करत राहा, नक्की तुम्हाला यश मिळेल. चला तर मग हा होता आजचा आपला छोटासा ब्लॉग. आवडला असेल तर प्लीज एक लाईक तेवढं नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.